हव्या असणाऱ्या गोष्टींची कधीच वाट बघायची नसते, त्या तर मेहनतीने मिळवायच्या असतात. चांगल्या गोष्टी कुणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण काही वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जाते. नावामुळे असलेली ओळख तर ओळखीची देखील विसरतात, मात्र स्वभावामुळे आणि कर्तृत्वामुळे झालेली ओळख अनोळखी देखील विसरत नसतात. जीवनात सुखाच्या व्याख्या खूप आहेत, पण मिळालेल्या आनंदात समाधान मानणे हे आयुष्यातील खरे सुख आहे. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच. जर नसीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नसीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. माणूस तेव्हा मोठा नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो, तो तर तेव्हाच मोठा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. तीच खरी जवळची माणसं असतात जी आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. किती कमावून ठेवलं तरी बाकी फक्त शून्य राहते. शेवटी आपल्या कर्माने साठवलेले पुण्यच संकटाच्या वेळी कामाला येते. इथे प्रत्येकजण मतलबी झाला आहे. अगरबत्ती देवासाठी म्हणून आणतात आणि सुगंध मात्र आपल्या आवडीचा आणतात. आयुष्यात अशा व्यक्तींची गरज असणं गरजेचं असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दांची गरज पडणार नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळा समजते, एक तर ती मिळण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा गमावल्यानंतर. मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. आयुष्यात झालेला त्रास विसरून जायचं असतं, पण त्यातून शिकलेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवायचा असतो. माणूस एकदा शांत राहायला लागला की मनाला आवडणाऱ्या गोष्टी पण मनातून उतरून जायला लागतात. अहंकार हा वाऱ्यासारखा असतो, फरक फक्त एवढाच की वाऱ्याने झाडाची पाने तुटतात आणि अहंकाराने जवळची माणसं.